नमस्कार, रामकृष्ण हरी. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढी वारीनिमित्त पांडुरंगाचं सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचं बुकान कुंकू कपाळी लावाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकान कुंकू कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. हरिनामाचा मला आहे नाद, हरिनामाचा मला आहे नाद, सुचत नाही काम आणि काज, सुचत नाही काम आणि काज. घरातील लोक माझा सांभाळ करतील काय, घरातील लोक माझा सांभाळ करतील काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकान कुंकू कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर आहे साधी भोळी, मी तर आहे साधी भोळी, लिहिता वाचता मला येत नाही, लिहिता वाचता मला येत नाही. टाळकरी दादा माझा सांभाळ करसाल काय, टाळकरी दादा माझा सांभाळ करसाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकान कुंकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकान कुंकू कपाळी लावाल काय, कपाळी लावाल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय.
मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय? मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय? सखू मीराचे किती झाले हाल, सखू मीराचे किती झाले हाल, श्रीरंग माझा वेडा फार, श्रीरंग माझा वेडा फार, माझा उद्धार करसाल काय? माझा उद्धार करसाल काय? मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय? मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय? मी तर भोळी अडाणी सखू, मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुक्कान कुंकू, हरिनामाचा बुक्कान कुंकू, कपाळी लावाल काय? कपाळी लावाल काय? मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय? मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय? मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय? धन्यवाद.